मराठी सिनेसृष्टीतून एक दुःखद बातमी समोर येत आहे. लोकप्रिय गायक व संगीतकार avdhut gupte यांच्या आईला देवाज्ञा झाली आहे. avdhut gupte यांची आई मृदगंधा गुप्ते या काही दिवसापासून रुग्णालयात दाखल होत्या. त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण या उपचारांना यश न आल्याने अखेर त्यांचा मृत्यू झाला. मुंबईतील वोक्हार्ट रुग्णालयात avdhut gupteंच्या आई मृदगंधा यांच्यावर उपचार सुरू होते, पण त्यांच्या उपचाराला यश आले नाही. आज अंत्यदर्शनानंतर दौलतनगर बोरिवली ईस्ट येथे.